भुसावळ येथे कुत्र्याला वाचवण्याचा प्रयत्न, कंटेनर व कारच्या धडकेत 3 गंभीर जखमी. भुसावळ येथे नॅशनल हायवेवर पूजा कॉम्प्लेक्स जवळ कुत्र्याला वाचवण्याचा प्रयत्नात कारने राखेच्या बंकरला जोरदार धडक दिली. यात कारमधील 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना आजूबाजूचे नागरिकांनी त्वरित कारमधून काढून गोदावरी रुग्णालयात रवाना केले आहे. दीपनगर औष्णिक वीज केंद्रातून राखेचे बंकर अवैधरित्या उभे असल्यामुळे झालेला आहे. परिवहन विभागाने अवैधरित्या उभे असलेले वाहनाकडे कानाडोळा करत असल्याचे नागरिकांतून बोलले जाते. परिवहन विभागाने अवैधरित्या उभे असलेले राखच्या बंकरवर कारवाई करावी अशी मागणी नागरिक करत आहे. अनेक वेळा राखेचे बंकर रस्त्याच्या बाजूला अवैधपणे उभे असताना अपघाताच्या घटना परिसरात घडत आहेत. या परिसरातील चौथी पाचवी घटना असून यात काही जण जखमी जर काही जण मृत्युमुखी पडले आहे. तरी नागरिकांतर्फे मागणी होत आहे की याबाबत परिवहन विभागाने त्वरित कारवाई करावी व त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात यावे. Divya Maharashtra News करिता मनोहर लोणे.